महाराज की जय. आज आपण 1 तारीख ते 10 तारीख हे स्वामी प्रगट दिन या निमित्ताने 10 दिवस आपण मंत्र जप करणार आहोत. कालच मी तुम्हाला सांगितलं की मंत्र आणि नामस्मरण यातील फरक काय आहे तो. मंत्राला विशिष्ट वेळी, विशिष्ट ठिकाणी आणि विशिष्ट उच्चारात जर त्याला म्हटलं तर त्याचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. आपण आज मी तुम्हाला जो गायत्री श्री दत्तात्रय गायत्री मंत्र सांगत आहे, हा मंत्र जो आहे हा अतिशय जागृत असा मंत्र आहे. त्याच्या अगोदर थोडक्यात मी काही पार्श्वभूमी सांगेन. भगवान दत्तात्रयांना हिंदू धर्मामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश याचं रूप मानलं जातं. हिंदू पौराणिक मान्यतेनुसार दत्तात्रयांमध्ये त्रिदेवांची शक्ती अस्तित्वात आहे, म्हणून त्यांची पूजा केली की लवकर लाभ मिळतो. भगवान दत्तात्रयांचे मंत्र अत्यंत प्रभावी आणि लवकर फळ देणारे मानले जातात. त्यांच्या मंत्राचा आदरपूर्वक जप केल्याने आणि प्रार्थना केल्याने व्यक्तीच्या जीवनातील प्रत्येक समस्येपासून त्याला मुक्ती मिळते. श्री स्वामी समर्थ. भगवान दत्तात्रयांची विशेष पूजा जर बघितली तर महाराष्ट्रामध्ये होतेच, संपूर्ण भारतामध्ये केली जाते. जास्त करून मोठ्या प्रमाणात दत्तात्रयांची जयंती ही थाटामाटात महाराष्ट्रातच होते. दत्तात्रयांच्या मंत्राबद्दल आपण बोलायचं झालं तर शत्रूंच्या नाशाबरोबरच जीवनातील इतर अडथळे दूर होतात असा त्याचं महत्त्व आहे. तुम्हाला दत्तात्रयांची उत्पत्ती कशी झाली सर्व माहिती आहेच, त्यामुळे ते काही सांगायची गरज नाही. त्रिदेवी अवतार असल्याने त्यांना आपण 3 तोंड 6 हात असं बघितलेलं आहे. आपल्या 2 ग्रंथांमध्ये भगवान दत्तात्रयांचा विशेष उल्लेख आढळून येतो. ते ग्रंथ आहेत अवतार चरित्र आणि गुरुचरित्र, हे 2 आहेत. आणि प्रभावी त्यामध्ये मंत्रांचा पण आपण उल्लेख ऐकलेला आहे की मंत्र कसे म्हटले पाहिजेत, आचारसंहिता कशी असली पाहिजे त्यांनी त्यात दिलेलं, गुरुचरित्रामध्ये दिलेलं आहे. त्यातील दत्तात्रयांचे विविध मंत्र आहेत, त्यांचे वेगवेगळे मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे आणि नंतर आपण दत्त गायत्रीकडे जाणार आहोत. आणि त्याचा जप केल्याने काय फायदा होतो हे पण तुम्हाला थोडक्यात सांगेन. पहिला मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हा एक मंत्र आहे. दुसरा तांत्रोक्त दत्तात्रय मंत्र, ओम द्रा दत्तात्रय नमः, हा तांत्रिक गोष्टी म्हणजे साठी हा अतिशय शक्तिशाली असा मंत्र मानला जातो. तिसरा मंत्र आहे ओम दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. आता हे जे तीन मंत्र मी तुम्हाला सांगितले, पहिला मंत्र मी तुम्हाला सांगितला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दुसरा सांगितला ओम द्राम दत्तात्रय नमः आणि तिसरा आहे ओम दिगंबरा विद्महे विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. या तिन्ही मंत्र जे आहेत, या तिन्ही मंत्रांचा जप केल्यानंतर आपल्या विविध संकटापासून मुक्ती मिळते. तसेच या मंत्रांचा नियमित जप केला की पितृदोषातून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. आपण पितृदोषावरती निरूपण घेतलेलं आहे, बरोबर? तर पितृदोषातून मुक्ती मिळण्यासाठी हा सुद्धा एक उपाय आहे की दत्तात्रयांचे मंत्र म्हटल्यानंतर पितृदोष नाहीसा होतो. दुसरा, नुसतं नामस्मरण आपण करतोच आहोत ते तर आहेच, पण जप करायसाठी हे तीन मंत्र खूप लाभदायक ठरतात. त्यानंतर हे जप केल्याने मानसिक समाधान मिळतं, मानसिक समस्येपासून मुक्ती मिळते आणि आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. दुसरे अजून काही मंत्र आहेत दत्तात्रयांचे, ते आहेत ओम झम द्राम विपुलमूर्ते नमः स्वाहा. हा मंत्र जो आहे हा मंत्र भगवान दत्तात्रयांच्या चा जप, ह्या मंत्राचा जप केला की दत्तात्रय आपल्या कुटुंबातील येणारी संकटापासून आपली रक्षा करतात. हा या मंत्राचा अतिशय महत्त्वाचा फायदा आहे. नंतरचा एक मंत्र आहे ओम द्राम हिम स्फोटकाय स्वाहा.
हा मंत्र जप केला की तुमच्या असलेले शत्रू आहेत त्या शत्रूंपासून मुक्ती मिळण्यासाठी हा मंत्राचा उपयोग होतो. म्हणजे शत्रू म्हणजे काय माणसंच नाहीत, शत्रू म्हणजे ज्या संकट येतात ती सर्व संकट आपले शत्रूच आहेत. त्या शत्रूंपासून रक्षण आपल्याला या मंत्रापासून होतं. नंतरचा एक मंत्र आहे ओम विंधाधिनायका द्राम दत्तात्रय स्वाहा. हा मंत्र खास करून विद्यार्थ्यांसाठी आहे. परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी हा मंत्राचा व्यवस्थित उच्चारणासहित एका ठिकाणी नियमित तो जप केला तर रिझल्ट चांगला मिळतो. नंतरचा आहे ओम ह्रीं विद्युत जीवाय माणिक्य रूपेने स्वाहा. हा जप केल्याने आर्थिक लाभ आपल्याला होतो. नियमित जप केलं की आपली गरिबी दारिद्र्य दूर होतं. नंतरचा एक मंत्र आहे श्री ह्रीं ओम स्थाननायका स्वाहा. याचा भक्तिवान जप केला की जीवनात होणारे अपघात असतात, दुर्घटना असतात, यापासून आपला संरक्षण होते. नंतरचा मंत्र आहे ओम ह्रीं नमो आकर्षनायक द्राम ह्रीं होम. या मंत्राचा भक्तिभावनेने आपण जप केला तर जीवनामध्ये हरवलेलं वात्सल्य आहे, प्रेम आहे आपल्याला मिळू शकतं. तर असे हे प्रभावी दत्त मंत्र मी तुम्हाला सांगितलेले आहेत. हे प्रभावी मंत्र विविध संकट दूर करण्यासाठी, विविध गोष्टींचा फायद्यासाठी आपण करू शकतो, बरोबर. पण हे जे करायचे असतात मंत्रांना खूप नियम असतात. मी तुम्हाला सांगितलं की नियम म्हणजे एका जर वेळ तुम्ही ठरवली त्याच वेळेला तो करायचा असतो. ज्या ठिकाणी तुम्ही बसून करणार आहात त्याच ठिकाणी तो नियमित करून बसून केला पाहिजे. उच्चारण स्पष्ट आलं पाहिजे, घर स्वच्छ पाहिजे, डोक्यामध्ये विचार नको, भांडण नको, तंटा नको, रागारागामध्ये दुःखामध्ये रडत रडत असा हा मंत्राचा आपण जप करू शकत नाही. त्यावेळी मानसिकता तुम्हाला शांत मन ठेवून एका जागी आसनावर बसून, तुम्ही खुर्चीवर बसा पण पायाखाली आसन घ्या किंवा आसनावर मांडी घालून बसा, अगरबत्ती लावा, धूप लावा, पाठीचा कणा ताट ठेवा, सरळ हात ठेवा, शांभवी मुद्रा करायची म्हणजे अंगठा आणि अंगठ्याच्या समोरचं पहिलं बोट यांना एकमेकांना जोडायचं, याला शांभवी मुद्रा म्हणतात. ह्या मुद्रा करायच्या आणि ताटपणे स्पष्ट उच्चारात ही मंत्राचा जप केला तर आपल्यावरती विविध संकट असतात ते निघून जातात. पण त्यासाठी आपला नियम करणं गरजेचं आहे.
तर ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत हे करायचं असेल तर त्या आपल्याला नियमांमध्ये करावे लागणार. आणि नामस्मरणामध्ये नो नियम, कुठलाच नियम नाही. तुम्ही दळिता कांडिता गाईन रे गोपाळा, म्हणजे उठता बसता खाता पिता बोलता भांडता सर्व ठिकाणी तुम्ही काय करू शकता, नामस्मरण करू शकता. हा नामस्मरणाचा महत्व आहे. पण आपण हे जे 10 दिवस आहेत, 9 दिवस, हे 9 दिवस आपण रोज एक दत्त मंत्र वेगळा वेगळा घेणार आहोत. आज जो आपण मंत्र घेणार आहे तो आहे गायत्री, श्री दत्त गायत्री मंत्र. तुम्हाला आत्ता अभिजित भागवतदादांनी टेलिग्रामवरती पाठवलेला सुद्धा आहे. सोपा आहे, मोठा नाहीये तो. दत्तमाला मंत्र हा खूप मोठा असतो, पण हा जो आहे माला म्हणजे एकमेकांना गुंफून केलेला असतो, त्याला माला म्हणतात. तर तो दत्तमाला मंत्र आपण शेवटी घेणार आहोत, म्हणजे 9व्या दिवशी. आज जो घेणार आहोत श्री दत्त गायत्री मंत्र. तर सर्व जे स्वामी भक्त आहेत त्यांना माझा प्रणाम. तुम्ही आसनावर खुर्चीवर जिथे बसलेले असाल तिथे ताट बसायचं आहे, मन प्रसन्न ठेवायचं आहे, आपला अंगठा आणि पहिलं बोट यांना जोडायचं आहे. जर तुम्हाला पाठ नसेल तर तुम्ही ज्या टेलिग्रामवरती पाठवलेला आहे त्यातून बघू शकताय, बघून सुद्धा म्हणायचंय. आणि तो म्हणताना मी तुम्हाला आता पहिल्यांदा म्हणून दाखवीन, तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि तसेच उच्चार करण्याचा प्रयत्न करा. घाई घाई करू नका. मला घाई आहे म्हणून पटकन मी 108 करून टाकते असं नाही. तुम्ही 1 करा, 2 करा, 11 करा, 21 करा, पण स्पष्ट आणि शांतपणे करा. तर तुम्ही सर्वजण ऐकण्यास उत्सुकता असालच. तर आपण मंत्राकडे जात आहोत. स्वामींना आपण प्रार्थना करू की महाराज, आज आम्ही तुमच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने दत्त गायत्री मंत्र आज बोलणार आहोत, तर आम्हाला ते बोलण्याची शक्ती सामर्थ्य द्या, आमच्याकडून ती मंत्र करून घ्या, एवढीच तुम्हाला प्रार्थना.
तर सुरुवात करूया. मी ऐका तुम्ही पहिल्यांदी, मग मी सांगेन, मग तुम्ही तो 21 वेळा म्हणायचा आहे. स्पीकर तुम्ही बंद ठेवा, म्हणजे कोणालाही कोणाचा त्रास होणार नाही, पण तुम्ही लक्षपूर्वक ऐका उच्चारण. ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. तुम्ही ऐकलं, स्पीकर बंद ठेवा. माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा हा मंत्र 21 वेळा बोलायचा आहे. तर आपण सुरुवात करूया. आपण सुरुवात करूया. सर्वांनी तयार आहात ना? आपण 21 वेळा करायचा आहे. चला. ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. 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 ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्.
ॐ दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्। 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 ॐ दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि धियो तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. श्री स्वामी समर्थ. आपण सर्वांनी कशा पद्धतीने दत्त गायत्री मंत्राचे उच्चारण करायचे हे बघितलं असेल, तुम्ही केलेलं आहे. दोन्ही तळवे एकमेकांवर घासून चेहऱ्यावरनं डोक्यावरनं फिरवायचं आहे. मी सर्वांना, सर्व स्वामी भक्तांना विनंती करेन की मंत्र करायचा असतील तर ठराविक वेळेत तुम्ही निवडा, त्याच वेळेला ते मंत्र करा, त्याच ठिकाणी करा, प्रसन्न चित्ताने करा, तरच त्याचे फळ तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला नियमामध्ये करता येणं शक्य नसेल तर नामस्मरण करा. नामस्मरण केल्याने तुम्हाला त्याचं फळ सुद्धा मिळतं. आता हा जो दत्त गायत्री मंत्र आहे हा मानवी जीवनातील सर्व कष्टांपासून, दुःखापासून मुक्त करणारा, शरीर निरोगी ठेवणारा असा हा मंत्र आहे. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये आपण विद्यार्थी शिकत असेल त्यांना सुद्धा हा अतिशय महत्त्वाचा आहे. जे नोकरीच्या शोधात आहेत, जे स्पर्धा परीक्षेत काम करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा अतिशय महत्त्वाचा आहे. हा मंत्र अतिशय जागृत असल्या कारणाने याचा उच्चारण व्यवस्थित झाले पाहिजेत आणि ते व्यवस्थित झाले तर आपल्या घरात असणाऱ्या घरामध्ये असलेले जे दुःख आहेत, क्लेश आहेत, त्यातून आपली मुक्तता होते. तर अशा पद्धतीने आपण या मंत्राचं उच्चारण आणि या सर्व गोष्टी करू शकतो.
तर अशा आपल्याला काही अडचणी आल्या मंत्र उच्चारण करण्यामध्ये तर तुम्ही मला पर्सनली तुमचा रेकॉर्ड करून पाठवा, मी तुम्हाला तो उच्चारण परत रेकॉर्ड करून पाठवीन. हा मंत्र मी सर्वांना रेकॉर्ड करून पाठवणारच आहे. आणि मन एकाग्र करून जप करा. दुसरं असं की आपण कुठल्याही याच्यामध्ये कुठलीही गोष्ट अशी नाही की आपल्याला खर्चिक आहे. आपण फक्त काय खर्च करायचं, आपले मन या नामस्मरणात खर्च करायचं आहे. ह्याच्यात कुठलाही तुम्हाला आर्थिक खर्च करायचा नाही आहे, कुठलीही पूजा करायची नाही आहे. फक्त एका ठिकाणी स्वच्छ आसनावर बसून नियमितपणे हा मंत्र केला तर त्याचे रिझल्ट मिळतात. तर अशा प्रकारे उद्या आपण वेगळा दत्तात्रयाचा मंत्र घेणार आहोत आणि असे मंत्र आपण घेऊन तुम्हाला त्या मंत्रांची शिकवणूक मी देईन, मंत्राचे उच्चारण शिकवेन आणि जेणेकरून तुमच्या जीवनामधील सर्व संकट बाधा मुक्त होत निघून जातील आणि स्वामी तुमचं सर्व मंगल करतील, तुमच्या इच्छा पूर्ण करतील.